छावा जनक्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आज नाशिक येथील जिल्हा शासकीय रुग्णालय या ठिकाणी गोरगरीब पुरुष महिलांना छावा जनक्रांती संघटनेचे महासचिव तथा कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट अलका मोरे शेळके पाटील यांनी अन्नदानाचे वाटप केले. नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालय या ठिकाणी नाशिक जिल्ह्यातील आदिवासी पाड्यांमधील रुग्ण मोठ्या संख्येने येत असतात. मात्र त्यांची नाश्त्याची, जेवणाची व्यवस्था नसल्याने काही NGO किंवा संघटना पुढे येऊन या पुरुष व महिलांना नाश्ता व जेवणाची सुविधा उपलब्ध करून देतात. अशी सुविधा त्यांनी नेहमीच उपलब्ध करून द्यावी, असेही आवाहन ॲडव्होकेट अलका मोरे यांनी केले.
आज आमच्या सगळ्यांसाठी खूप आनंदाचा दिवस आहे. आमच्या छावा जनक्रांती संघटना महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष शरदअण्णा पवार साहेब यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने एक छोटीशी मदत म्हणून इथे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जे पेशंट्स असतात, त्या बरेच पेशंट्स हे बाहेर गावावरून येतात. त्यांच्या नातेवाईकांना अन्न पाण्याची किंवा नाश्त्याची सोय नसते सकाळच्या प्रहाराला. तर ती सकाळच्या प्रहारी आमच्या वतीने एक छोटंसं नाश्त्याची सोय करून आम्ही सर्वांनी त्यांची एक मदत केलेली आहे. आज सगळेजण आम्ही इथे जमलेलो असताना जे काही पाहिलेलं आहे, म्हणजे बरेचसे नातेवाईक यांच्याकडे बऱ्याचदा पैसेही नसतात. अशा लोकांना मी आव्हान करेल NGOsला की आपल्या परीने जेवढी होईल तेवढी मदत करणं आपलं कर्तव्य आहे. आज इथे उभं राहून सकाळी हा अनुभव घेतला, यातून एक जाणवलं की ह्या लोकांना दररोज मदत झाली पाहिजे आणि आपल्या सर्वांच्या परीने ती कशी होईल ह्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावे. आणि आमचे संस्थापक अध्यक्ष साहेब शरदअण्णा पवार यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
आज आमचे शरदजी अण्णा उखा पवार यांचा वाढदिवस आहे. शरद अण्णा उखा पवार हे छावा जनक्रांतीचे संस्थापक अध्यक्ष आहे. प्रामुख्याने त्यांचं जे कार्य चालतं ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरलेलं आहे आणि नाशिक येथून त्याची सुरुवात झालेली आहे. आडलेला, नडलेला, शोषित, वंचित सर्व प्रकारचे घटकातील गरिबांसाठी आपण काम करतो. त्याचसोबत छावा जनक्रांतीच्या महासचिव आणि कायदेशीर सल्लागार आमच्या भगिनी ॲडव्होकेट सौ अलकाताई शेळके मोरे पाटील यांचा पण सहभाग असतो.
या प्रसंगी ॲडव्होकेट अलका मोरे शेळके पाटील, ॲडव्होकेट मोनाली तिडके, जयंत रौदाळे, अतुल पवार, किशोर अंबोरे तसेच छावा जनक्रांती संघटनेतील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.